दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांप्रकरणी आपले आदेश न पाळल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयानं मंगळवारी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला फटकारलं. दोन हजार बावीस पासून रखडलेल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पार पाडण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. आता यापुढे या निवडणुकांसाठी कोणतीही अतिरिक्त मुदतवाढ दिली जाणार नाही, अशी तंबीही यावेळी न्यायालयानं दिली आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची यांच्या खंडपीठानं सांगितलंय की सर्वच जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि नगरपालिका यांसह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत घेण्यात याव्यात. त्यासाठी राज्य निवडणूक आयोगाला आता कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही. या निवडणुकांसाठी कोणत्याही प्रकारची तांत्रिक मदत आवश्यक असेल तर त्याबाबत एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पूर्वी अर्ज दाखल करावा. त्यानंतर कोणताही अर्ज स्वीकारला जाणार नसल्याचंही न्यायालयानं सांगितलंय. त्यामुळे आता बहुप्रतीक्षित सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक ही लवकरच होण्याची आशा पल्लवित झाली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.